तर हे असं कंटेनर आहे, हे बघा, सिक्स कपा कंपार्टमेंट असलेले कंटेनर. त्याच्यामध्ये आपण काय बोलू शकतो, जसं की मी ठेवले कोथिंबीर, मिरची, त्याच्यानंतरला कढीपत्ता, इथे येते अद्रक, इथे येते लिंबू. येस, तर ह्या कंपार्टमेंटमध्ये आपण कधी पण स्टोरेज करून ठेवतो ते म्हणजे व्हेजिटेबल्स. तर ह्याच्यामध्ये असे मी बॅग्स मागवले आहेत व्हेजिटेबल्सची. ह्याच्यामध्ये पालक आहे आणि सी ह्याच्यामध्ये शिमला मिरची आहे. बघा, तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित स्टोरेज पण राहतं, काही घाण वगैरे पण होत नाही. गाईज, तुम्हाला माहिती आहे का, पिल्लू जे आहे ना हँडशेक पण देतं बरं का. तुम्हाला दाखवते मी आता. Hello hello Aveer, hello, handshake दे मम्माला. आ. तर गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. तर सगळ्यात आधी सगळ्यांना हॅपी न्यू इयर आमच्याकडून आणि माझ्या पिल्लूकडून सगळ्यांना happiest happiest new year. Don't worry, हा न्यू इयरचा व्लॉग नाही आहे, म्हणजे थर्टी फर्स्ट वगैरे व्लॉग नाही आहे, मी आधीचा व्लॉग नाही टाकत आहे. हा आपल्या नवीन वर्षाचा नवीन व्लॉग आहे. ॲक्च्युली त्या दिवशी पण शूट करायचं होतं पण नाही शूट केलं. बड्डेचा माझा माझा व्लॉग होता तो सुद्धा नाही शूट करायला भेटला, पण ठीक आहे. आता नवीन वर्ष आहे तर माझं असं रेझोल्युशन आहे की यूट्यूबवरती आपण फोकस द्यायचा आणि ब्लॉग्स जसे जमेल तसे आपण अपलोड करायचे. त्याच्यामुळे काय होईल की पिल्लूसोबत पण जो टाईम स्पेंड केला जातो आहे ते सुद्धा आपल्याला एक मेमरी बनून राहील यूट्यूबवरती. सो let see, आता बघू कितपत ते होतं आहे, कितपत होतं आहे म्हणजे ते आता आपल्याला करायचंच आहे. तर मी लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जो आपण नवीन फ्रीज घेतला आहे त्याच्यासाठी काही मी इम्पॉर्टंट वस्तू मागवणार होते. सो त्या वस्तू मागवलेल्या आहेत मी आणि ते आलंसुद्धा आहेत. तर आज मी तुमच्यासोबत या ब्लॉगमध्ये ते शेअर करणार आहे. सो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, ॲज युजल मी तुम्हाला नेहमी सांगते तसं कुठे स्किप नका करू. बाबू पण उठलं आहे, त्याचं सगळं खाऊन वगैरे झालेलं आहे, तर तो आता त्याचं त्याचे गाणी, त्याचे कार्टून, जिंगल टून्स एन्जॉय करेल. तोपर्यंत मी तुम्हाला फ्रीजच्या आपले जे जे नवीन वस्तू मी मागवले तुमच्यासोबत शेअर करते. तर गायज, here it is, हा आपला फ्रीज आहे आणि तुम्ही बघू शकता इथे फ्रीजला मी असा फुल कवर जो आहे तो ऑर्डर केलेला होता आणि तो फुल कवर जो आहे आपल्या फ्रीजला एकदम परफेक्ट बसलेला आहे. आणि फक्त इथेच नाही आहे तर इथे सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे हा सुद्धा कवर पूर्ण हा सुद्धा जो पोर्शन आहे तो झाकला गेला आहे आणि इवन हे सुद्धा आहे तो झाकला गेला आहे. आता मी फुल कवर का मागवलं, कारण की कधी पण आहे ना जेव्हा फ्रीज उघडतो आपण तेव्हा ना तेलकट हात लागायचा आणि नंतरला धूळ वगैरे सुद्धा फ्रीज खराब होतो, त्याच्यामुळे मी हा फुल कवर मागवला आहे. सो आता मी ओपन करते फ्रीज.
सो येस, तर आता हे जे तुम्हाला जे वस्तू आहेत मी तुम्हाला दिसत तुम्हाला एक एक करून दाखवते. आता हे जे तुम्हाला दिसत आहेत ना, ही काच आहे, त्याच्यावरती मी असे प्लेट्स मागवलेले आहेत कार्पेट टाईप जे डिझाईनचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, हे जे आपले काच आहेत ते खराब होत नाही. कधी कधी आपण काय पण ठेवतो ते सांडतं वगैरे, सो ह्याच्यावरती ठेवून ते त्याच्यावरच पडेल, काचेवरती पडणार नाही आणि आपण हे वॉशसुद्धा करू शकतो. इथे काही कंटेनर्स घेतलेत व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स ठेवण्यासाठी. अँड येस, हे असे कंटेनर मी ऑर्डर केलं होतं फ्लिपकार्टवरून, ते मी तुमच्यासोबत शेअर करते एक मिनिट. तर हे असं कंटेनर आहे, हे बघा, सिक्स कपा कंपार्टमेंट असलेले कंटेनर. त्याच्यामध्ये आपण काय बोलू शकतो, जसं की मी ठेवले कोथिंबीर, मिरची, त्याच्यानंतरला कढीपत्ता, इथे येते अद्रक, इथे येते लिंबू. ओके, तर कधी कधी मी ह्याच्यामध्ये काही आपले खडे मसाल्याचे ते ठेवते, ते एकदम मस्त आहे, वॉशेबल वगैरे. तर कसं होतं, ते डबे डबे भरपूर जास्त होतात, तर हे सगळ्यामध्ये एकाच ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी मावतात, त्याच्यामुळे मी ऑर्डर केलं. बाकी सगळ्या वस्तू मी इथे अशा ठेवलेल्या आहेत इथे सध्या. इकडे मला काही हा पोर्शन मी कंपार्टमेंट रिकामा ठेवला आहे, कारण की इकडे पण मला कंटेनर्स मागवायचे आहेत, त्याच्यामुळे इथे जर सगळ्या बॉटल्स आपण ठेवल्या आहेत, तुम्ही बघू शकता. येस, तर ह्या कंपार्टमेंटमध्ये आपण कधी पण स्टोरेज करून ठेवते ते म्हणजे व्हेजिटेबल्स. तर ह्याच्यामध्ये असे मी बॅग्स मागवले आहेत व्हेजिटेबलची. ह्याच्यामध्ये पालक आहे आणि सी ह्याच्यामध्ये शिमला मिरची आहे. बघा तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित स्टोरेज पण राहतं, काही घाण वगैरे पण होत नाही. आणि हे रियुजेबल आहे, तुम्ही पुन्हा यूज करू शकता. ह्याच्यामध्ये मी फरसबी ठेवले आणि इथे काही घाण पण होत नाही. बघा, आपण कधी पण मार्केटमधून भाज्या आणतो तशाच ठेवून देतो, त्याच्यापेक्षा हे व्यवस्थित, सो त्याच्यापेक्षा हे बेस्ट असं बसून जातं. तर आता हे जे आहे ते मी एकावर एक ठेवून देते व्यवस्थित. हे आपण इथे खाली ठेवूयात. सी, एकदम सिस्टमॅटिक बसलेलं, एकदम सिस्टमॅटिक बसलेलं आहे हे. हे आपण आता ठेवून देऊया परत. इथे सुद्धा खाली मी एक असं कवर टाकलेलं आहे, अजिबात घाण नाही झालंय. इथे आपला मसाला ठेवण्यासाठी आणि कोथिंबीरच्या स्टोरेज मी ह्याच्यात ठेवते. सो हे सगळे इथे आहे. सो अशा पद्धतीने इथे मी काही वस्तू घेतलेल्या तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि येस, मी त्याच्यासोबत म्हणजे फ्रीजसोबतच इकडे वॉशिंग मशीनसाठी सुद्धा कवर इथे ऑर्डर केला होता फ्लिपकार्टवरूनच. इथून असं डायरेक्ट तुम्ही अशी चैन काढू शकता याची.
हे बघा, आणि डायरेक्ट काढून आपला हा जो ड्रायरचा किंवा मशीनचा जो डोअर आहे तो ओपन करून आपण लावू शकतो. पूर्ण कवर काढायची पण गरज नाही, फक्त इथून चेन ओपन केली की झालं. बाबूचा आपल्याला रडायचा आवाज येतोय. काय झालं काय झालं काय झालं सोनूला? घे तू, घे घे तू, घे धर, घे घे तू अवीर. हा शाबास, घ्या घे लवकर, ये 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 पुढे ये, ये तू घे, हा ये पुढे ये, ये अवीर, ये सोनू. आ नानुडा, तो पुढे यायचा प्रयत्न करतोय. असे जे खेळणे लांब गेला ना की तो मग रडतो आणि ओरडतो, हातात येत नाही म्हणून. मग असे मी लांबच ठेवते जेणेकरून तो पुढे सरकेल खेळणे घेण्यासाठी. आहे ना सोनू? ये ये लवकर अवीर, ये सोनू, ए पिलू घे घे, ये लवकर चल. थोडं पुढे ठेवू, घे. तो बघायचा पुढे सरकतोय. <laughs> पुढे सरकण्याचा प्रयत्न चालू आहे त्याचा आणि होप्स होतो ह्या महिन्यातच पुढे रांगेल. काही टेन्शन नाही आपल्याला, त्याच्या मर्जीने हळूहळू जसं जसं जमेल तसं त्याला करू दे, आम्हाला कसलीच घाई नाही आहे. आणि ठीक आहे, सो फक्त एक असं वाटतं की कधी रांगणार कधी रांगणार, असं मी किचनमध्ये काम करत असेल तर येऊन कधी मला बघणार रांगत, असं वाटतं थोडं थोडं. पण ठीक आहे, पेशन्स ठेवायचे आहेत आपल्याला. आपला बाबू जसं करेल त्याच्या हिशोबाने ते आपण ॲक्सेप्ट करूया आणि वाट बघूया कधी तो रांगेल त्याची. है ना सोनू? गाईज तुम्हाला माहिती आहे का पिल्लू जे आहे ना हँडशेक पण देतं बरं का, तुम्हाला दाखवते मी आता. Hello hello Aveer, hello, handshake दे मम्माला. आ या बघितलं का? <laughs> मम्माला हँडशेक दिलं अवीरने, मम्माला हँडशेक दिलं. तिकडे बघ, तिकडे बघ कोण आहे तिथे, बघ कोण आहे सोनू, कोण आहे तिथे, तिकडे बघ तिकडे. आ अवीर आहे ना. परत once more, hello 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 hello, ये चला, कोण घेणार अवीरची खेळणी? अवीरच घेणार, घे पकड. Come on come on come on come on come on, ये धर. मी नाही देणार, तू घे, धर घे.
लवकर घे, चल घे लवकर, पुढे ये. त्याला ना हळूहळू शिकवते मी, म्हणजे सागर पण जेव्हा येतो घरी संध्याकाळी तो पण असंच करतो. खेळणी वगैरे किंवा त्याचे टॉईस ठेवले ना घेण्याचा तो प्रयत्न करतो थोडं पुढे पुढे, है ना सोनू, घेण्याचा प्रयत्न. तर गाईज इथे मी जेवते आणि इथे बघा बाबूचं काय चाललंय. सोनू एकदम गुंतलाय त्याच्यामध्ये, त्याचे सस्याचं गाणं लागले, त्याच्यात गुंतलाय गुंतलाय तो अवीर. खेळणीकडे पण जात नाही बघा, खेळणीकडे पण जात नाही. तर ठीक आहे गाईज, आता मी जेवून घेते, मग आपण तुम्हाला नंतर पुढे भेटते. तर काय सगळं काम आवरून झालेलं आहे माझं, जेवूनसुद्धा झालेलं आहे आणि आता तीनसुद्धा वाजत आलेले आहेत आणि बाबूचा आता झोपायचा टायमिंगसुद्धा होत आहे, होत आला आहे, आला आहे. आता तो पण झोपायला येईल. काय झालं तोपर्यंत थोडा वेळ मी त्याच्यासोबत खेळणार आहे आता, कारण हा आमचा झोपायच्या आधीचा प्ले टाईम आहे, प्ले टाईम आहे. बघा आमचं बाबू कसं खेळतं आमच्यासोबत. आवाज बुलंद आहे त्याचा. काय आहे? बुलंद, बुलंद आवाज आहे तुझा, पिल्लूचा बुलंद आवाज आहे. हो हो, माझ्या सोनूचा आवाज. सोनू तिथे बघ कोण आहे, कोण आहे, फ्रेंड्स आहे ना. आवाज बुलंद आहे तुझा. काय बोलला? पुरु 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 पुरु. याच्यामध्ये कसा दिवस निघून जातो काय समजतच नाही ना सोनू. तिकडे कोण आहे, कोण आहे? अवीर आहे बघ तो, बघ अवीर बघ कुठे आहे अवीर. घरात लहान मुल असेल तर एक वेगळंच फिलिंग असते ना, कसा टाइम जातो काय समजत नाही है ना. त्यांचं हसणं आणि नसेल असं असं नसेल तरी पण एकदम घर रिकामं रिकामं वाटतं, आणि जेव्हा असतंय तेव्हा एकदम गोंधळ गोंधळ, पण नंतरला नसेल तेव्हा मग एकदम घर रिकामं रिकामं वाटतं. कशी वाटतं घर? <laughs> कधी कधी सागराला संध्याकाळचा राऊंड मारायला घेऊन जातो आणि मी कामं करत असते, तेव्हा मला असं फील होतं, म्हणजे एकदम घर रिकामे रिकामं असतं, मग त्याची गाणी लागलेली असतात, मग त्याचा आवाज असतो, मध्ये तो आवाज येत असतो, मध्ये मध्ये हुकारा देतो. त्याच्यामुळे केस घेतो बघ, ते कोण आहे बघ. काय झालं तुझं? आईस्क्रीमचं गाणं लागलं? नाही नाही, नानीचं गाणं लागलं, तुझ्या नानीचं गाणं लागलं, नानीचं नानीचं. बघा डोळेच होता. आता त्याला ना झोप आले, सो आता मी त्याला झोपवते. तर गाईज बाबू गेलेला आहे झोपून. आता मी सुद्धा माझं जे काम आहे स्टोरी रायटिंगचं ते पूर्ण कंप्लीट करून घेते. सो आता बाबू उठल्यानंतरला मी ब्लॉग पुढे कंटिन्यू करेल, तर तुम्ही सुद्धा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गाईज वेळ झालेली आहे इव्हिनिंगची, मी पण उठली आहे, फ्रेश झालेली आहे आणि इथे बाबू पण उठला आहे, तो पण फ्रेश झाला आणि त्याचं सध्या खेळणं चालू आहे. आणि इथे आली आहे माझी फ्रेंड, बेस्ट फ्रेंड आम्रपाली. तिचं एक महत्त्वाचं काम होतं त्याच्यामुळे तिथे आले. आणि आता सध्या बाबू खूप खुश झालाय त्याच्या माऊला बघून, है ना सोनू? तर अजून सागर आलेला नाहीये तो, सो येस तो आल्यानंतरला जेवणाची तयार वगैरे करू, सो एकत्र डिनर वगैरे करू. सो आज तुम्हाला दाखवते मी डिनरसाठी काय बनवणार आहे ते. आज आम्रपाली घरी आले, सो बट ऑब्व्हियसली स्पेशल डिनरच असेल. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि ह्याला बघा कसं होतंय, कसं होतंय तुला वीर? हा हा हा,
भाऊ आला तर खुश झालाय ना?
हो खूप खुश झालाय अवीर, खुश झालाय माऊला बघून खुश झालाय ना अवीर, खुश झालाय. <laughs> तर गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू. तर गाईज सगळं जेवण वगैरे बनवून झालं आणि आम्रपाली निघाली पण, कारण की ॲक्च्युली ना भरपूर घाईघाई झाली. तर जेवण करतानाचा काय बनवलं ते काय शूट करताना आलं रेसिपी वगैरे. बाबूचं पण जेवण भरून झालंय, तो आता इथे खेळतोय, तर त्याच्यामुळे काय रेसिपी दाखवायला नाही आली. बट आता ती निघाली कारण की तिचं जेवण झालेलं आहे, तिला लेट होत आहे त्याच्यामुळे. आणि इकडे हे लोक खेळत आहेत, बाबू खेळतो इथे आणि आम्रपाली इथे निघाली आहे. ॲक्च्युली ती आली होती कशासाठी, हां सा साडी घेण्यासाठी आली होती. तिच्या इथे मंगळागौर आहे, त्या मॅडम मंगळागौर करणार आहेत, तर त्याच्यासाठी ती माझी काष्टा घ्यायला आली होती. सो आता ती घेऊन चालली आहे, तर आता आपण जाऊया तिला सोडायला. तर येस, असा होता हा आजचा ब्लॉग. तो असा होता हा आजचा ब्लॉग, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं दिवसभर मी काय केलं, ते बाबूसोबत कसा टाईम स्पेंड केला, ते फ्रीजसाठी काय काय कंटेंट तुमच्या शेअर केले. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye, take care.